नमस्कार सर्व यूट्यूब फॅमिली, सर्वांना नमस्कार, सर्वांना स्वागत करतो. तर चला, आज चार पाच दिवसा ब्लॉग बनवलेला नाही, तर सांगितलेलं तुम्हाला मी की आपण काहीतरी घेऊन येतोय, तर नक्कीच ती घेऊन येणार आहे आपण. तर सर्वांनी बघा काय आहे काय नाही काय कसं. फक्त न आपण मी सांगतो ना तुम्हाला, नियत चांगली ठेवायची. नियत ए- एखाद्या माणसावर आपण नियत चांगली ठेवली तर आपलं भविष्यात आपलं चांगलंच होत राहणार आहे. मला जास्त बोलायचं जमना झाले, कारण का आपल्या म्हणजे माझ्या आयुष्यातली ही पहिलीच पहिलीच आहे. मी सांगू शकत नाही काय घडलं हे तुम्हाला सर्वांना माहीत, पण ती चांगल्यासाठी झालं. ती देव म्हणतं का नाही, ती होतंय, ती चांगल्यासाठी होतंय. पण तुमच्या सर्वांच्या आशीर्वादानं मी खरं सांगू का, हॅपी आहे म्हणजे आनंदी आहे आपण. आणि तुम्हाला सांगतो मी, फार लवकर जी गोष्ट येणार आहे समोर की हो दादा बरोबर आहे तुझं, हो दादा बरोबर आहे. पण नाही, आपण कोणावर रागवत नाही किंवा कोणावर आपण अ, इल्जाम लावत नाही की सॉरी काटा लागला थोडा, ठीक आहे, काट्या झाड आहे. पण आपण कोणावर ब्लेम बी करत नाही आहे, त्यामुळं अ, कुणाला काय बोलायचं नाही. का आपण अ, कसं आहे माहिती आहे का, कर्म इथंच करायचं आणि इथंच फेडायचं आहे. पण शंभर टक्के मी सांगतो तुम्हाला, कर्माची फळं जे चांगले करतात, नेहमी चांगलं करतो का नाही आपण, मला हे विश्वास झाला की जे करतो माणूस ते चांगलं होतं का तर होतं. अं, पोटात अं, म्हणजे आपलं कपट असलं तर ते चांगलं होत नाही, ती बरोबर आहे. पण खऱ्या माणसाचं चांगलं होतं का तर होतं, कारण का मला चांगला अनुभव आहे. तर चला, काय आहे ते तुम्हाला मी नक्कीच लवकर जाणून दावीन, काय आहे काय नाही ती गोष्ट. मी लय दिवस झालं तुम्हाला सांगायला लागलो आहे, आज ती मी कन्फर्मच केलेलं आहे सगळं. तर अं, हाय हॅपी आहे आपण, एकदम खुश आहे, आनंदी आहे. फक्त पहिलवानावर लक्ष ठेवा सर्वांनी, एवढंच माझी अपेक्षा आहे, दुसरं काही नाही अपेक्षा. कोणा आपण काय ब्लेम करत नाही, कोणा काय कुणाला बोलायचं पण नाही आपल्याला. जे करायचं आहे ते समोर जायचं आहे आणि जे फे करायचं आहे तेच फेडायचं आहे, त्यामुळं काही विषय नाही. अं, चला, मी आता एवढंच बोलू शकतो, जास्त नाही. जास्त बोललो की क- माझ्या तोंडातनं खरं जा खरं जाईल, त्यामुळं मी जास्त बोलत नाही. तर धन्यवाद, माफ करा चार पाच दिवस व्हिडिओ टाकला नाही. आणि मग तुम्हाला माहीत नाही, तुम्हाला माहीत आहे मला एक रुपयाही मिळत नाही ह्या चॅनलमधून. नाही मिळाला तरी आपल्याला काय नाही, नाही मिळालं तरी मला काय फरक पडत नाही चॅनलमध्ये आपल्याला आजपर्यंत नाही. फक्त माझ्या बहिणीच्या हातात चॅनल आहे म्हणून तेवढा चाला म्हणून बाजारला माझ्यापाशी एव- टिकाला एवढा चॅनल टिकावं एवढाच माझी अपेक्षा आहे, दुसरं काय नाही. आज त्याच्या आशीर्वादनं जेवढं चाललं आहे मस्त चाललं आहे सगळं. मी तुम्हाला नक्कीच मी सरप्राईज ती देईन, पुढली काय आहे ती देईन. चला धन्यवाद. पैलवान खूप आठवण येत होता, दोन तीन दिवस झाला खूप पैलवान आठवत होता, ये येत होता. पण ती मनातल्या मनात घट करायचं आणि बसायचं, जेव्हा वेळ येईल ती बघाईल. धन्यवाद, नमस्कार सर्वांना. पुढल्या व्हिडिओत नक्कीच भेटीन आणि सरप्राईज नक्कीच देईन तुम्हाला लवकरच. धन्यवाद.